कार्डलाईन सोबत मिरज जंक्शनचा समांतर विकास आराखडा तयार करा. आताचे रेल्वे स्टेशन आणि नव्याने होणारे रेल्वे स्टेशन यांची कनेक्टिव्हिटी आवश्यक, मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाची मागणी. मिरज रेल्वे जंक्शनवरील प्रवासी रेल्वे गाड्यांचा तसेच मालवाहतूक गाड्यांचा अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी मिरज रेल्वे जंक्शनपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर कृष्णाघाट परिसरात कार्डलाईन स्टेशन होणार आहे. यासाठी रेल्वे मंत्रालयाने 128.78 कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. कार्डलाईन स्टेशनचा विकास आराखडा तयार करताना मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा समांतर विकास आराखडा तयार करण्याची मागणी मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने केली आहे. याबाबतचे निवेदन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह वरिष्ठ रेल्वे विभागाला पाठवले आहे. हुबळी मिरज पुणे दुहेरीकरण झाल्याने भविष्यात रेल्वे प्रवासी व मालवाहतूक गाड्यांची संख्या वाढणार आहे. तसेच कोल्हापूरहून बेळगाव आणि सोलापूर दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना मिरज जंक्शनवर येऊन पुढे जाणे यास सुमारे अर्धा तास वेळ वाया जात आहे. म्हणून रेल्वे प्रशासनाने वर्षभरापूर्वी कार्डलाईन स्टेशनसाठी सर्वेक्षण केले होते, मात्र निधी अभावी काम रखडले होते. शिवाय मॉडेल रेल्वे स्टेशन म्हणून अनेक वेळा मिरज जंक्शनची घोषणा झाली. कोल्हापूर, सांगली, कुडची, घटप्रभा, गोकाक रोड, बेळगाव रेल्वे स्टेशनचा विकास झाला, मात्र निधी अभावी मिरज रेल्वे जंक्शनचा विकास रखडलाय. रेल्वे मंत्रालयाने मिरज रेल्वे जंक्शनपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावरील कार्डलाईन स्टेशनसाठी 128.78 कोटींची निधीला मंजुरी दिली आहे. कार्डलाईन स्टेशनचा विकास आराखडा तयार करताना मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा विकास आराखडा तयार करणे आवश्यक आहे, जेणेकरून आताचे मिरज रेल्वे जंक्शन आणि नव्याने होणारे कार्डलाईन स्टेशन या दोन्ही स्टेशनमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी कशा पद्धतीने कनेक्टिव्हिटी असणार आहे हे स्पष्ट होणे आवश्यक आहे. मिरज जंक्शनचा विकास प्रलंबित ठेवून कार्डलाईन स्टेशनचा विकास करणे हे भविष्याच्या दृष्टिकोनातून रेल्वे प्रवाशांची गैरसोय आणि रेल्वेच्या आर्थिक तोट्याचे होणार असल्याचे मत रेल्वे प्रवासी संघाचे ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी व्यक्त केले. यावेळी रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष नरेश सातपुते, कार्यवाह जहीर मुजावर, मिरज सुधार समिती अध्यक्ष राकेश तामगावे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, वसीम सय्यद, संतोष जेडगे, दिनेश तामगावे आदी सदस्य उपस्थित होते.
मिरज रेल्वे जंक्शनच्या कृष्णाघाट परिसरामध्ये गत वर्षी 2024मध्ये ऑनलाईन करण्यासंदर्भाचा विषय होता. या संदर्भात सर्वे करण्यात आले होते, पण निधी अभावी हे काम रखडले होते. ऑनलाईन झाल्यामुळं काय होणार आहे की कोल्हापूर येणाऱ्या गाड्या किंवा बेळगाव येणाऱ्या गाड्या किंवा सोलापूर येणाऱ्या गाड्या हे डायरेक्ट ते परस्पर ते मिरज जंक्शन न येता तिकडे जाणार आहेत. त्या संदर्भात आमची विनंती आहे की या कॉडलाईनचं डेव्हलपमेंटचं काम होत असताना मिरज जंक्शनचं पण विकास संदर्भात समांतर डीपी विकास आराखडा तयार करणे गरजेचे आहे.
जर त्याचबरोबर मिरज जंक्शनवरून त्या कॉर्डलाईन स्टेशनपर्यंत प्रवाशांची कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भात माहिती होणं अतिशय गरजेचं आहे. या संदर्भात आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं, रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं रेल्वे मंत्र्याकडे पाठपुरावा केलेला आहे की या संदर्भात जे काही निर्णय असेल ते कॉर्डलाईन संदर्भात कॉर्डलाईनचा विकास आराखडा तयार करताना त्याचबरोबर मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा विकास आराखडा तयार करणे गरजेचं आहे. यापूर्वी मिरज जंक्शन हे मॉडेल स्टेशन म्हणून घोषणा झाली होती, पण प्रत्यक्षात ते अंमलबजावणी झालेली नाही आहे. आता हे जर होत असेल तर दोन्ही स्टेशनचं काम एका वेळात व्हावं अशी आमची मागणी आहे.